वैभव आवरून बसलाय. कुणीकडे झालं सांग वैभव पण.
मला काम एक आहे, मी ते तुला
त्याला काम आहे. आम्ही चाललोय कॉलेजवर. आमच्या कॉलेजचं रियुनियन आहे, म्हणजे गेट टुगेदर आहे, माजी विद्यार्थी महामेळावा. So we are ready to go. किती वाजले? टाईम काय झालाय? 10 वाजून गेलेले. 10 वाजता बोलवलेलं होतं. चला, आवरून जातो कॉलेजवर, भेटूया तुम्हाला. हे आमचं कॉलेजचं पण स्कूलचं पण ग्राउंड आहे. ही माझी शाळा आहे. इथं माझी 10वी कंप्लीट झाली आणि हे माझं कॉलेज. हे आमचं ज्युनियर कॉलेज आहे. हे सायन्सचं आहे. सगळं दाखवतो आम्ही पलीकडे. ह्या NCCच्या मुली आहेत. अशी मी तुम्हाला दाखवलं माझं स्कूल आहे, हायस्कूल. आणि इथे लगेच हे आता व्हिडिओ चालू केलाय मी. हे आमच्या इंग्लिशचे professor.
Good morning.
Good morning. इथे माझं ज्युनियर कॉलेज. इथे सगळं फुल सन्नाटा आहे. इथे ऑफिस आहे, ऑफिस आहे तिथे. Good morning. हे नवीन बिल्डिंग झालं, सायन्सची आहे. आणि हे जे आहे हे इथे आर्ट्सचे पण होतात आणि BA B.Ed. Morning sir. <laughs> Good morning. मस्त. हो. इथे काय नवीन नवीन आहेत कोण कोण बाकी सर. हे आमचं ऑफिस. इथे माझे प्राचार्य वगैरे पण येऊन बसलेत सगळे. बाहेर आल्यावर बघूया, आत नको जायला. ही आमची NCCची रूम गर्ल्सची आहे आणि हे बॉईजची NCC room. माझं नाव शोधा इथे. ह्या कॉलेज 11thपासून ग्रॅज्युएशन कंप्लीट ह्या कॉलेजला झालं आहे माझं. आणि मी कॉमर्स कॉलेजला MComला होते, सॉरी, पण इथे माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. आणि आज मोठं फंक्शन आहे, सगळे येऊन वेटच करायला लागले तर कोण कोण भेटत आहेत, काय भेटत नाही भेटत. इकडे कॅन्टीन आमचं कॉलेजचं. इकडे हे हॉल आहे, इथे फंक्शन आहे आमच्या कॉलेज. पब्लिसिटी काय?
बॅच कोणती होती माझी?
तू लिही आता मला.
14-15 माझी बॅच. हे आमच्या कॉमर्सच्या सिनियरच्या मॅडम. ते आर्ट्स आहेत का? 10चं टायमिंग देऊन पण हे आमचे NCCचे सर. बोल, अजून कुठे आहेत सगळे?
टायमिंग कसलं?
मी तेच म्हणलं, मी चाले वाटतं टायमिंग.
NCC वाले.
मग काय, इथे माझी क्लासमेट. कधी आलीस?
चालूच आहे मग तुझा.
हा, मग करायला पाहिजे की.
अर्धा तास झालं.
आज तरी मेन आहे. कार्यक्रमाचं टायमिंग 10 होते, 10:45 वाजलेत. अजून माझे विद्यार्थी कोणच आलेले नाहीत. सिलेक्टेड थोडे आलेत तेवढेच. प्रिन्सिपल वगैरे येऊन बसलेत माझे. कॉमर्सचे.
70 ते 79.
75, 79.
शेती असते.
नाव आहे बघा सेकंड नंबर.
वैभवच्या मैत्रिणी. तिकडे आर्ट्सचे, इकडे कॉमर्सचं नोंदणी आहे. नोंदणी गर्दी व्हायला लागली. हे आमच्या वेळेचे प्राचार्य कनसे सर आहेत आणि हे आता रिसेंटच्या प्राचार्य.
माननीय अशोकराव जाधव साहेब. मी विनंती करतो.
तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या संस्थेचे सेक्रेटरी माननीय गरगटे साहेब यांचं मी या ठिकाणी स्वागत करते. त्याचबरोबर या आपल्या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य कणसे सर यांचं मी या ठिकाणी स्वागत करते आणि माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी पूर्वी कामकाज पाहिलेलं आहे ते माजी नगरसेवक अशोक जाधव सर यांचं मी या कार्यक्रमाच्या मध्ये स्वागत करते. आणि या ठिकाणी
वाई कॉलेज, वाई महाविद्यालयाचे कॅप्टन डॉक्टर समीर पवार सर यांचं देखील स्वागत इथं होते. वाई महाविद्यालय.
इथं बऱ्याच माजी विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर खूप काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली आणि फंक्शन त्याच्यानंतरही पुढे चालू होतं, कराओके वगैरे होतं. मग याच्यामध्ये मी बऱ्याच जणांचे शॉर्ट्स घेतले आहेत, सगळ्यांचे फुल व्हिडिओ टाकू नाही शकलेले आहे कारण खूप व्हिडिओ लाँग झाला असता, त्याच्यामुळे सगळ्यांचे मनोगत एक एक थोडे थोडे दाखवले आहेत मी. प्रत्येक स्टुडंट म्हणजे खूप माझ्या विद्यार्थ्यांनी मनोगत त्यांची त्यांची व्यक्त केली आहे. त्याच्यानंतर जे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते त्यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं आहे, ते मी पुढे दाखवलं आहे फुल, पण सगळ्यांचे नाही दाखवू शकत आहे, थोडे थोडे इथे व्हिडिओ घेतले आहे.
वास्तविकता माझं जर ओळख करून दे.
माजी विद्यार्थी असे माजी विद्यार्थी आणि अतिउत्कृष्ट असलेले प्राध्यापक.
माजी विद्यार्थी व प्राध्यापक वर्ग शांतता राखा.
महावीर महाविद्यालय कोल्हापूर येथील माजी विद्यार्थी मेळावा आयोजित केलेला आहे.
सचिव गरगडे साहेब, या महाविद्यालयाच्या इन्चार्ज प्राचार्य, या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य लोखंडे सर, या मेळाव्याचे कोऑर्डिनेटर कॅप्टन वानखरे, इतर मान्यवर आणि विद्यार्थी बंधू भगिनी, या महाविद्यालयामध्ये मी प्राचार्य म्हणून 2010 ते 15 या कालावधीत होतो आणि हे कॉलेज नवीन म्हणजे माझा संस्थेशी काही परिचय नव्हता आणि माझी त्यांनी नेमणूक केली. इथं मी आल्यानंतर समजलं की इथं संघटना फार पॉवरफुल आहे प्राध्यापकांची आणि काही लोकांनी मला थोडंसं मिसगाईड केलं असं म्हणेन मी. इथले लोक काय काम करत नाहीत, काय नाहीत असं बोलले, पण ते किती चुकीचं होतं हे जेव्हा मी प्रत्यक्ष कार्यभार सांभाळला आणि संस्था तर इतकी म्हणजे सुसंस्कृत, अगदी सर्व सदस्य अगदी सुसंस्कृत, माझ्या कामामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप केला नाही, पूर्ण अधिकार मला दिलेला होता. म्हणून जेव्हा मी जॉईन झालो त्यावेळेला 1700 विद्यार्थी होते आणि जेव्हा मी कॉलेज सोडलं त्यावेळेला जवळजवळ 3500 विद्यार्थी झाले. सायन्स सिनियर कॉलेज नवीन निघालं आणि कामाच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा
शिक्षण प्रसारक मंडळाचे महावीर महाविद्यालय कोल्हापूर यांचा यावर्षीचा माजी विद्यार्थी मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आमच्या संस्थेचे सन्माननीय सेक्रेटरी गरगटे साहेब, ज्याने आत्ताच मनोगत व्यक्त केलं ते आमचे माजी प्राचार्य कनसे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे माजी प्राचार्य डॉक्टर लोखंडे सर, मोडक साहेब, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष जाधव साहेब, आमच्या विद्यमान प्राचार्य पाटील मॅडम, तेजस्विनी, आपण सर्व माजी विद्यार्थी. गेल्या 3 पिढ्या या महाविद्यालयामध्ये शिकून बाहेर पडत आहेत आणि बरेच आता विद्यार्थी येणारे आहेत ते आपल्या आजोबांना घेऊन कॉलेजमध्ये येतात. वानखडे साहेब.
या संस्थेचे सेक्रेटरी माननीय गरगटे साहेब, आमचे गुरु आणि मार्गदर्शक माजी प्राचार्य कनसे सर आणि लोखंडे सर, जाधव साहेब, आजच्या या कार्यक्रमाचे कोऑर्डिनेटर उमेश वाघमारे सर आणि आमच्या आजी प्राचार्य डॉक्टर पाटील मॅडम आणि तेजस्वी. जास्त वेळ घेणार नाही, मला 2 मिनिटं सांगितले, मी 2च मिनिटं घेणार. आजचा हा कार्यक्रम आपण आयोजित केला, तुम्ही इथं सर्वजण का आला हा जर तुम्ही स्वतःला प्रश्न विचारून पाहिला तर तुम्हाला जाणवेल की याच्या मागं काहीतरी भविष्याची, कॉम्पॅक्ट जीवनाची एक अडचण असते. आणि ज्या वेळेला आपण जीवन जगताना आपल्याला जाणवतं की आपल्या भविष्य
सरांना मी पहिला अभिवादन करून या ठिकाणी फार मोठ्या सन्मानाने आम्हाला व्यासपीठावर स्थानापन्न केल्याने मनात एक अतिशय आनंद होतो. आणि असा एक भारदस्त व्यासपीठ की ज्या ठिकाणी आम्हाला अतिशय चांगलं काम करत कनसे सर दिसत आहेत, लोखंडे सर यांचं काम तर अतिशय चांगलं होतं. मोडक सरांचा कोर्टामध्ये गेलो, एखादं काम सांगितलं तर यासाठी कुठला वकील पाहिजे तर बरोबर नाव सांगायचं. कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांचं मोठा हात होतो, त्यांचं मला मुलाखत ऐकायला मिळाली. रेडेकर साहेब पुढं आहेत, त्यांचं होतं. आणि विशेषतः आपल्याला प्राचार्य साहेब आपल्याला कल्पना नसेल, एक सरप्राईज बाब म्हणजे चौसे समोर बसले, आपल्याला माहीत नाही की आम्हाला अनेक विद्यार्थी एकत्र करून जवळपास एक 100-150 विद्यार्थी प्रतिवर्ष एकत्र करतात, स्वतः जेवण देतात मुलांना आणि सकाळपासून संध्यापर्यंत अगदी महावीर, आपण महावीर झालो असं ते करू शकतात. असंच हे योगदान.
माजी विद्यार्थी म्हणजे आमच्या संस्थेचं एक वैभव आहे की जे समाजापुढं आम्ही दाखवून आमची पुढची वाटचाल तुम्ही तुम्हाला चांगली करणार एक आदर्श तुमचा लोकांच्या पुढे आहे. हे फार मोठी म्हणजे ओरिएंटेशन तुमची जी आहे माजी विद्यार्थ्यांची, एक यशस्वी वाटचाल करून की तुमचं आम्हाला समाजाला हेवा वाटेल असं हे तुमचं काय तुमच्या लोकांच्या पुढं ते दाखवायचं आहे. त्यासाठी हा माजी मेळावा आदर्श केलेला असतो सोसायटी. आमच्या संस्थेची सुरुवात कशी झाली तर आमच्या समाजातील जे काही प्रतिष्ठित लोक होते त्यांनी आमचे जे महाराज आहेत योगेश्वर महाराज यांचे आदर्शाने आशीर्वाद घेऊन समाजातून शिक्षणासाठी कोणी वंचित राहू नये यासाठी एक उभी केलेली संस्था. ही संस्था उभी करताना किती वाटचाल, किती अडचणी आल्या हे फक्त माजी विद्यार्थ्यांना माहिती आहे आणि किंवा माजी जे काही विद्यालयाचा शिक्षण घेणारा प्राध्यापक शिक्षक आहेत त्यांनी मी बघितलेले.
इथं फंक्शन झाल्यानंतर सगळ्यांसाठी अल्पोपहार ठेवला होता आणि त्यामध्ये व्हेज बिर्याणी केली होती आणि तिकडे कराओके चालू होतं, तिकडे सॉन्गसुद्धा चालू होते. इकडे मस्त सगळे आपली बिर्याणी एन्जॉय करत होते. तुम्हीही माझा व्हिडिओ तसा एन्जॉय करा. इथं बरेच माझे फ्रेंड्स भेटले होते. हे माझे काही फ्रेंड्स होते जे NSSमध्ये आम्ही कॅम्पमध्ये सोबत होतो. NSSला नाही, NCC पण होतं, पण NSSचे आले होते थोडेच फ्रेंड, त्यांनाही तिथं भेटले मी. कोण कोण आलेत कोण नाही आलेत ते विचारत होते मी. मग माझे क्लासमेट पण थोडेफार आले होते, सगळ्यांना भेटले मी इथे. व्हिडिओमध्ये व्हिडिओ.
तुम्ही खाल्ला का नाही? तुम्ही खाल्ला का नाही? इथं आमची बिर्याणी खात काही गप्पा गोष्टी चालल्या होत्या, कारण आमचे ॲल्युमिनी म्हणजे कार्यकारिणीमधले पण बरेच सदस्य आले नव्हते, त्याबद्दल आम्ही बोलत होतो. आलीत कोण नाही आलीत, सिलेक्टेडच थोडे आम्ही आलेलो होतो, बाकीचे आले नव्हते. सुरुवातीला होते, त्याच्यानंतर कोणी अवेलेबलच नाही झालेले तिथे. कसा वाटायला गाणं सांग, कसा वाटतंय सांग. गाडीची पार्टी दाखवा जरा, का डोअर ओपन करा, डोअर. काय देणार आहे सांगा पार्टी पहिला. नाही गाडीत फेरी मारून आणणार आहे का नवीन गाडीमध्ये? इथे आमचे एक माजी विद्यार्थी कार्यकारिणी सदस्य, त्यांनी BMW घेतली होती. मग त्यासाठी आम्ही त्यांना पार्टी विचारत होतो. मग चला म्हणून एक आईस्क्रीम खायसाठी आम्ही इथून चौघजण बाहेर पडलो. फंक्शन तिथं झालं होतं. मग बाहेर जाऊन आम्ही सगळ्यांनी आईस्क्रीम, मॉकटेल, कॉकटेल सगळं काही थोडंफार खाऊन परत कॉलेजवर आलो मी इथे. आणि कॉलेजमध्ये हे लास्ट का फंक्शन खत्म करून संपून मी माझ्या माझ्या घरी गेले. आणि बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा.